जय भीम, नमो बुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या आजच्या घडामोडी. संत रविदास महाराज मोफत अन्नछत्र परभणीत 20 महिन्यांपासून जिल्हा शासकीय रुग्णालय येथे सुरू आहे. माऊली रामभाऊ शिंदे, राहणार वाघुली, पुणे यांच्या वतीने अन्नदान सेवा करण्यात आली. सदर सेवा ही समाज बांधवांच्या माध्यमातून सुरू आहे. अन्नदानाचं कार्य अध्यक्ष सुग्रीव ठोंबरे, रामकिशन कांबळे व पदाधिकारी करीत आहेत.
हे आहेत खाली महाराज संत रविदास महाराज, त्यांचं मुख्य मंदिर आहे काशीला. महाराजांची जयंती काल झाली, 648 जयंती झाली. त्यांच्या निमित्ताने मोठा कार्यक्रम केला आम्ही. पण दररोज आमची सेवा यांच्या नावावर दिली असते या सरकारी दवाखान्यामध्ये. सदर सेवा आमची 20 महिन्यापासून चालू आहे कंटिन्यू, एक दिवस बी खंडन नाही आहे. कोणाचा वाढदिवस असतो, कोणाचा वर्षश्राद्ध असतो, पुण्यतिथी असतो, जे काय असेल ते असेल, त्या हिशोबाने आम्ही दररोज गोरगरीब लोकाला, गरजू लोकाला या ठिकाणी आम्ही वाटप करत असतो.
थोडं एक मिनिट थांबा ना सर, थोडं 2 मिनिटं. मग तुम्ही असं मधात हात गीत आले ना, सगळं काय फायदा आहे त्या न्यूजचा?
आज 14 तारीख आहे. माझ्या मामाचा मुलगा पुण्याला असतो, त्यांनी सेवा आज घेतलेली आहे. आज माता रमाई तिची जयंती आहे आणि पुलवामा हत्याकांड यांच्या एक आदरांजली म्हणून, त्यांच्या आत्म्यास शांती लाभावी म्हणून हा त्यांनी कार्यक्रम अन्नदानाचा ठेवलेला आहे. तर त्यासाठी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि सदर सेवा कंटिन्यू आज 20 महिन्यापासून चालू आहे, एक दिवस बंद पडलेली नाही आहे. अशी चालू राहील. सर्वांनी शांततेत राहा, सर्वांना मिळून जाईल. कोणी गडबड गोंधळ गडबड कोणी करू नका.
धन्यवाद.